नमस्कार मित्रांनो, मी वैभव भिलारे स्वागत करतो माझ्या PRAVASVAIBHAV या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मी आता चाललो आहे दहा ते बारा दिवसाच्या एका टूरवरती. कुठे हे तुम्हाला टायटलवरून कळालंच असेल. आपल्यासोबत आहेत वरे साहेब. नमस्कार वरे साहेब.
नमस्कार नमस्कार.
आम्ही दोघंच आहोत आणि पुढे कुठे चाललो ते तुम्हाला कळेलच, पण मागे आम्ही काय तयारी केली आहे, काल परवा काय तयारी केली आहे ते तुम्हाला दाखवतो.
सगळ्यात आधी तर मी माझी गाडी सर्व्हिस करून घेतली. मग नंबर होता तो गाडी वॉशिंगचा. गाडी सर्व्हिस आणि वॉश झाल्यानंतर आम्ही घेऊन गेलो C S M T railway स्टेशनवर. तिकडे सगळ्या फॉर्मॅलिटीज पूर्ण झाल्यानंतर आमच्या गाड्या रेल्वेतून प्रवासासाठी सज्ज झाल्या. माझ्या बॅगमध्ये काय काय साहित्य घेतलं आहे ते बघा. Hand gloves, knee guard, first aid box, GoPro, mic, चार्जिंगसाठी एक बोर्ड, थोडासा खाऊ, रायडिंग जॅकेट आणि कपडे. आम्ही स्टेशनला पोचलो तर लगेज डब्यामध्ये आमच्या गाड्या आम्हाला लोड होताना दिसल्या.
आम्ही शनिवारी दहा तारखेला मुंबईवरून निघालो आणि अकरा तारखेला म्हणजे काल चंदीगडला पोहोचलो. आम्ही आमच्या गाड्या पण ट्रेनमधून टाकून आणलेल्या आहेत. पण काय झालं, आम्ही चंदीगडला इथे पोहोचायच्या अगोदरच पार्सल ऑफिस बंद झालं, त्यामुळे आम्हाला आमच्या गाड्या काल भेटल्या नाही आहेत, त्या आज भेटणार आहेत. तर मी आता आलो आहे चंदीगड स्टेशनला. ऑफिस उघडायची वाट बघतोय. ऑफिस उघडलं की गाड्या आम्हाला भेटतील आणि आमची राईड चालू होईल. फायनली आम्हाला आमच्या गाड्या भेटलेल्या आहेत आणि आम्हा आम्ही आता चंदीगडवरून पठाणकोटच्या दिशेने निघालेलो आहे. हे बघा, पठाणकोट अजून एकसष्ट किलोमीटर आहे. मस्त रस्ता आहे. दोन्ही साईडला झाडी बघा किती सुंदर आहे. मस्त रस्ता.
स्लो स्लो डेंजर चावलं पण.
लावा चेन, लावा ते. चायला हे टेकतंय याच्यावर.
हा
बॅग सायलेन्सरवर टेकतीये.
नाही मग
काहीतरी नाही जळायचं नाही तर.
मग लक्ष ठेव.
हां थांब, थांबा ना, थांबा ना एक मिनिट.
काय आलं?
जरा इथं बांधा ना, जरा इथं गाठ मारा हळू, वरती वडून थांबा ना. हे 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 वडा, हे वडा. हां
आलं का वर?
हां आता भरपूर वरती आलं. हां एक नंबर. हां बदल बदल पेट्रोल भरायला खर्च काढावं लागेल. हा बस. जाणार नाही ते, जाणार नाही. फायनली आम्ही पठाणकोटला पोहोचलेलो आहे आणि आता आम्ही या हॉटेलमध्ये आजचा मुक्काम करणार आहे. चंदीगड ते पठाणकोट असं आम्ही अडीचशे किलोमीटर आज अंतर पार केलेलं आहे. अजून जास्त झालं असतं, पण आम्ही आज एक वाजता निघालो चंदीगडवरून आणि सात वाजता इथे पठाणकोटला पोहोचलो आहे. तिकडे आपल्याला मित्र भेटलेले आहेत आणि हे आपल्या चॅनलला पण सबस्क्राईब करतील.
Hello guys.
हाय.
Hello guys.